सिंधुदुर्गच्या कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विरुद्ध शिंदेंच्या शिवसेनेसोबत जाण्यासंबंधीच्या प्रस्तावावर Uddhav Thackeray यांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. या निवडणुकीसाठी शहर विकास आघाडी म्हणून निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव स्थानिक नेते पदाधिकाऱ्यांनी Uddhav Thackeray यांच्या समोर ठेवला. मात्र Uddhav Thackeray यांनी हा सगळ्या समीकरणाची माहिती घेतल्यानंतर तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. भाजपला शह देण्यासाठी कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी सर्व पक्षांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं आणि त्या संबंधित स्थानिक पातळीवर चर्चा केल्याची संपूर्ण माहिती Uddhav Thackeray यांना सांगण्यात आली. शिवाय ही शहर विकास आघाडी का महत्त्वाची आहे या संबंधी माहिती देखील संदेश पारकर, वैभव नाईक आणि इतर पदाधिकाऱ्यांनी Uddhav Thackeray यांना दिली. मात्र याबाबत कुठलाही निर्णय न देता Uddhav Thackeray यांनी तीव्र नाराजी व्यक्त केल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्यासोबत आहेत. कृष्णात, कणकवलीमध्ये शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्र लढणार अशी चर्चा होती, मात्र हा प्रस्ताव ज्यावेळेस उद्धव ठाकरेंकडे गेला त्यावर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केल्याचं कळतंय.
सिंधुदुर्गमधून अशा प्रकारची एक बातमी होती, शहर विकास आघाडी स्थापन करून नितेश राणे यांना रोखायचं असेल तर सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येणं गरजेचं असल्याचं म्हटलं होतं. त्यामध्ये सत्ताधारी शिवसेना शिंदे गट ही होता आणि तिथले स्थानिक कार्यकर्ते राजन तेली देखील होते, ज्यांनी काही दिवसांपूर्वी शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केला होता. आणि या सर्वांनी मिळून एकत्रितरित्या नितेश राणेंना रोखण्यासाठी एक शहर विकास आघाडी स्थापन करण्याचा एक मनोदय व्यक्त केला होता. परंतु Uddhav Thackeray यांची भेट घेण्यासाठी जेव्हा स्थानिक नेते ठाकरे गटाचे आले होते, त्यामध्ये वैभव नाईक असतील, संदेश पारकर असतील, यांनी Uddhav Thackeray यांच्या कानावर ही गोष्ट घातल्यानंतर त्यांनी या संदर्भात तीव्र नाराजी व्यक्त केली आणि कुठल्याही प्रकारे शिवसेना शिंदे गटासोबत जाण्यासंदर्भातली तिने या नकार दिलेला असल्याची माहिती सध्या दिसून येते. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दोन्ही शिवसेना एकत्र येण्याचा जो पहिल्यांदाच प्रयोग राज्यात होणार होता तो कुठेतरी फसला असण्याची किंवा तो माघार होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि त्यामुळे येत्या काळामध्ये सिंधुदुर्ग मधल्या कणकवलीमध्ये काय राजकीय समीकरण राहतात, शिवसेना ठाकरे गट वेगळा लढणार आहे का शिवसेना शिंदे गट वेगळा लढणार की भाजपसोबत म्हणजे नितेश राणे यांच्यासोबत लढणार आहे, या संदर्भातली समीकरणं येत्या काळात समजू शकतील.
नक्कीच कृष्णात, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.